घरी या, आम्ही मटण करतो.
बर.
तुकाराम खोतांची नात आहे म्हणून सांग.
कुठं ग?
ईशा.
अगं भेटायला आल्यास ना?
भेटायला आलीस ना तू?
बुवा मला ते जाऊ काय मी?
चालेल बघ.
मग इकडे ये.
कोण आहे सांग.
तुकारामची नात.
तुकारामची नात.
तुला बघतोय मी.
काय सांगायलास?
ओय.
माझं आणि शाळा?
हा. शाळेला तुमच्या घरापासून जाते ना.
आमच्या घरापासून. अगं बोल तरी एक की काय आणल्या बाबा आणि काय आणल्या पर्स?
घराजवळून जाते.
आता काय लिपस्टिक लावणार का काय?
मोबाईल तुझ्या बॅगेत आहे.
आता काय लिपस्टिक लावणार का काय? मग आणल्या काय आणलं? मोबाईल आणली मला. मला जे स्टूल घेते इथं बस.
आता काय दाखवते?
हा घे. बस इथं. काय विषय हो?
दाखवतो की थांबा तुमचा व्हिडिओ.
माझा व्हिडिओ दाखवणार मला.
हा.
अगं ते व्हिडिओच करायला बरं तुझा.
का रडत तू?
आवडतं आम्ही काय कोणा बाळा भेटतोय काय म्हणा?
नाही भीती.
हा? कसं म्हणायचं?
कोणालाच भीत नाही ती.
कोणाच्या बाला भेटतोय काय?
किधर गया?
हा हा कसं आहे कसं आहे?
आता
काय आणलंस ग? हे काय आणलंस?
काय आणले सांग की काकाला.
पेलू.
ही शपथ कुणाला ये?
तुम्हाला.
आणि तुला?
तुमच्यासाठी आणले म्हणून.
तुम्हाला.
हा.
नको मला.
तुला नको?
बिग बॉस मध्ये बघितलीस ना काका ना?
ए नाही बघितली ना.
बघितली.
ए बिग बॉस बघितली नाही ना.
बघितली.
नाही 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 बघितली नाही.
काकीला लालती.
काकी.
ये, ये, ये.
काकी रडायला तेवढी लक्षात ठेवली ती बरोबर.
आणि मी?
तुम्ही कोणी करायला लालता?
तुम्ही रडत नव्हता का?
दीपिका काकाचा व्हिडिओ दाखवा.
असं विचारायचं त्याला.
गुगलला.
किधर गया?
व्यवस्थित व्यवस्थित विचार की. हा कुठं विचार कसं मला शिकव जरा.
दीपिका काकाचा व्हिडिओ दाखवा.
काय लाव?
दीपिका काकाचा व्हिडिओ दाखवा.
गुगलवर.
खुया दीपिका काकाचा व्हिडिओ दाखवा.
खुळा डीपी काका वय.
गुगलला खोळा म्हणली ती.
गाजा गुगलला खोळा म्हटले. मला वाटतं मला खोळा म्हटले.
तुम लगा के दो.
हम लगा के दे.
हाँ.
हम्म.
आई.
Dhananjay Powar DP video.
हाँ.
आले की.
चकाचा.
खोळी झाली खोळी. तुम्हाला स्वप्नात ती बघितल्या, 3 दिवस झालं पाठ लागलेली.
स्वप्नात आलतो तुझ्या मी?
हा, स्वप्नात.
काय केलं स्वप्नात?
उचलून घेतलाय म्हणे.
होय.
मग बाय बाय केली. रोज रिक्षातून जाते ना तुमच्या घराजवळून.
आमच्या घरापासून मग घरला यायचं नाही होय शाने.
घरी आता जाऊन आलो आम्ही.
आणि हे
तिथं.
इथं दाता दाता एकदा आजी घालून काढाल ते आम्हाला दिसलेली.
अच्छा, आजी झाडून काढायला ती तुला दिसली वय?
बाहेर बाहेर.
बाहेर, हा.
हा.
मग तू थांबशील का नाही तवा?
नाही.
का वेळ नव्हता व्हय?
शाळेला जाणार होतो.
शाळेला चालली तिथे तू?
हा.
बर, मोठं काम आहे. कितीला आहेस तू?
सिनियर.
तू काजू खाणार काय?
नाही.
बदाम?
नाही.
पिस्ता?
नाही.
बस बोंबलं.
आमच्या घरी चला म्हणा.
आमच्या घरी चला.
मी काय खातोय? आणि कुठं? इकडे. नाही नाही, मी जाणार मग.
करतो म्हणून सांग.
मी जाणार बघ मग.
तू करतीस की नाही? तू करतीस ना?
मी काय खातो? काय खान?
चिकन. चिकन.
नाही, मटन.
मटन.
मटन आणि चिकन आम्ही दोन दोन खातोय.
आणि मास?
मासा खातोय, अंडे खातोय.
खेकडा?
सगळं खातोय.
खात नाही.
खेकडा, अरे लय भारी.
आणि मम्मी बनवून देते.
हिला काय येते? ढेकळं येते का हिला करायला? बाई, बाबाला सांगा दुसरी आई आणून.
नाही.
ही आवडते तुला आई? हा, ए दुसरी आणूया.
आवडते.
नको नको, दुसरी आणूया, हे काय बरोबर नाही.
नाही.
नाही नाही, हिला जेवण येत नाही, खेकडं करत नाही.
नाही. हाय एवढी गुड्डू गुड्डू.
ए गुड्डू गुड्डू.
हा, तुझ्या वाटणीत बी आईच खायला आवडतं बघ.
होय होय की नाही?
मम्मी, ते आपण जेवण ठेवायचं काय?
हा.
ते पुई करायचं.
तसं करायचं असतं होय?
बरं, मी जाऊ काय?
काका चाललेत बघ घरी.
चला, जा तुम्ही.
जेवला का विचार काकांना.
जेवला काय?
अजून नाही जेवलो.
जेवण आलं नाही की विचार.
काय मला कोण जेवायलाच देणार.
आजी घेऊन आले पण सांग.
काकी, काकी तिथे गेल्या साडी दुकानात.
आई.
टाकशील, तुझाच मोबाईल आहे.
आजी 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 जेवण घेऊन आले.
मी जाऊ काय? हा, जा जा आता इथं. चला, बाय.
काका चालले आता घरी.
चला, जातो. हा, जातो.
मी बसतो झोपायला.
चला, बाय बाय, मी गेलो बघ. जातो की मी. नाही, मी चाललो आता. जा, मी रुसलो आता. मी रुसलो आता. जा, मी रुसलो आता, जा.
तू थांबतीस का इथं?
गेली आई, गेली.
कट झाला मध्ये, फोन आलता, कट झाला.
चालू.
चालू.
चला.
अरे.
पळून पळून हे काय तर फोडून ठेवशील. त्या आईच्या पर्समध्ये पैसे किती आहेत बघ.
मग आजोबा कुठे आहेत विचार? आजोबा, आजोबा.
आईच्या पर्समध्ये पैसे किती आहेत बघ. ए, मटण खायला जाऊया. पैसे किती आहेत बघ.
चला म्हणा मोबाईल मध्ये.
हा?
मोबाईल मध्ये चला म्हणा. आजोबा कुठे आहे?
आजोबा पंढरपूरला गेलेत.
आणि तुझ्या आता खोटं सांगतेस ना तू.
मला काय माहित आजोबा आहेत.
आणि इकडे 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 इकडे, तुझं आडनाव काय?
खोट.
खोताची आहेस होय तू? मुलकाची आहेस मग सोड तू. कुठं तयार होणार?
म्हणून वारलाय, म्हणून वारलाय ती.
मम्मी वर आहे.
वरती काय नाही तिथं.
चला घरला जावा.
आजी कुठे आहे विचार, आजी आल्या की नाही?
इथंच बसणार.
हा.
आमची आजी खोतांची आहे.
पळू नको, पळू नको, चालू मी.
पळू नको, पडशील.
चला बाय. अरे जायचं ए, इकडे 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 ये. किती पळायला लागल्यात? बस इथं का पळायचं नाही अजिबात. इथं बस. पैसे खुळाच आहे की मग शहाणा म्हणतोय कोण?
DP काका खोलायचं. मम्मी एकदा जाय
काय?
DP काका वेगळं बनवत.
अगं व्हिडिओ बनवायच लागले, तुझाच बनवा लागले दीप काका.
असू दे की मग, असू दे की मग.
हा.
कुठं राहायला?
दीपू काका चाललेत जेवायला लिंबू चौक.
इथं गावातच आहे व्हय?
गावातच आहे की आम्ही. तुकाराम खोत, कांचन खोत त्यांची सून.
खोतात आहे तुम्ही?
काका खुलाय त्यांचा व्हिडिओ दाखवा.
खोताच आहे मी.
गोळा करायचं काम.
होय. तुम्हाला.
हा, तू भेटलीस तू काकीला? आजी आल्या ना.
भेटून, आजीला भेटून, सगळ्यांना भेटून आले.
अगं इथं नाही दिसत, तिकडं दिसतंय. आजीला भेटत जा.
आत्या, तुम्ही आत्या पडताय काय? होय. हा, मग आम्हाला आत्या पडताय. तिला आजीच की. आम्हाला आत्या. हा, मग आम्हाला पण आत्या. चला काकाला बाय करते. जेवणार आहे तर जेवा म्हणा. भूक लागली असेल म्हणा बा काकांना.
नाही लागली त्यांना.
त्यांना भूक लागत नाही?
नाही.
हा.
अगं व्हिडिओ करून करून भूक लागते त्यांना.
लागू दे की.
हम्म?
लागू. गिलास आलाय त्यांना द्यायला पाहिजे की फोन चान्स.
कोण आहे?
असं.
घे, काय घेणार आहेस ते.
मला हे पाहिजे.
होय, पोच करतात घरी.
काका.
घरी पोच करतात.
ओ.
हे हे द्या, हे आहे बघा टेबल, ते आमच्या घरात पोचवा.
आणि ऑनलाईन पेमेंट करायला सांगता बाबांना.
हा.
हम्म?
आणि मस्त ह्याच्यावर खाणं ठेवणार, मस्त काय पाहिजे ते असं फुलवणार फुलवणार घेणार.
खाणार.
हा, घरी या, आम्ही मटण काढतो.
बर, बाय.
कधी येणार विचार, कधी येणार विचार.
कधी येणार?
आत्ता लगेच.
चला.
या मग.
चला.
मटण शिजले काय?
होय होय, शिजलंय मग.
शिजलंय.
चला मग.
चला.
नाही जरा दूध पीत असलं म्हणजे बरं वाटते. दूध आहे की चमचा मी आणलं.
तर होय जान्हवी.
जानू आले, जानू. आता येते दुकान ये जेवे.
आई साहेबांनी डबा आणला आज.
खा तू. छान झाला गेलं बोलले काय.
दाखव की. तर आज जेवण अप्रतिम झाले आणि झुणका जे झालाय, क्वालिटी झालाय.
मिरची आहे.
बायकोने केली असणार आहे. चपात्या कोण केल्यात?
मीच केलं. सगळं जेवण मी केलेलं आहे. उगाच खा गप. हे चांगलं नाही, ते चांगलं नाही. आणलं हे महत्वाचं बघ. चबा केळ खा, केळ चपाती. काय झालं, चार पत्र सुद्धा एक दोन तीन चार आणि मग ते चांगलं आहे.
नाही, चपाती चांगली झाली गं.
केळ खा, केळ आहे. चपाती खाता ना? अरे याला चटणी लावायची पेरूला. चांगलं लागतं.
झुणका जे झाला म्हणतेस.
ते कांद्याची पात, लसूण. जेवण आणले? का? डबा नेते की आणि?
आज सगळी इकडं कसं काय? हं?
असं काय?
काय पाय बसणार घरात टेकणार? हा, तुझा आणि आजीचं.
माहिती आहे ना, सॅटर्डे संडे जातो म्हणून. ते नाही, मी घरात बसला असता, याला डबा कोण दिला असता?
या जाऊ.
पप्पांनी सांगितलं घरात बसायला नाही. ते फोडायला का नाही, ते डोकं दिसते ते पाठीमागचं लई आवाज यायला. ते दुकानात जा मी आहे. तो द्यावी तो दिलती.
आणि हर्षल काय?
आज मी काही घरात वाढून आले त्याला.
हॅलो. हा, नाही नाही, होणार की आता. हम्म. होय, डबा आणल्यावर झुणका चपाती आहे ना. वडापाव काय करायचं नाही मग तुमची? हं, हं. हा. हम्म. हा. राजलक्ष्मी. चालतं चालतं. हा.
कोणते?
पप्पा.
मला दिसली नाही.
मला म्हणजे पहिला ठेवती आल्या म्हणलं.
होय, शक्यच नाही.
कसं काय तुला डबा आणू वाटला यार?
तुला फोन करू लागला डबा आणून काय मीच लावलं.
कल्याणी नाही.
होय, जा की असंच बघ तिथं. काय लागलं? सांगते. वरला तुझ्या वांगं, तू चपाती.
काय बोलायचं, खरं बोलायचं.
खरं विचारायचं, विचार की.
गॅरंटी नाही तुला.
काय सांगतोय, असल्या आई भेटायला नशीब लागतंय आणि तुझ्या बायको सासू.
ते कवा तर माझ्या बायकोच्या ठिकाणी घेऊन विचार केलास काय या गोष्टीबद्दल?
हा. होय.
असली सासू भेटायला नशीब लागते या गोष्टीवर तू एकदा कल्याणच्या ठिकाणी घेऊन विचार केलास काय?
होय. होय. नाही केले.
तेव्हा काय उत्तर आलं?
माझा फोन लाव, फोन वाटतं विचार काय विचार बघ. हा.
ते काय वाढायचं म्हणजे काय मोठं काम नाही काय?
करून वाढ नाही.
हा, मग बायको करून घेतली ना माझी. का?
तुझी बायको सकाळपासून आतापर्यंत आहे.
म्हणजे मोठं काम केलं तिला आणि बायको तू घेतली होय?
जाते चपाती भाजी भांडी थोडासे वाढणं, पुरीला वाढले नाही, देवतीला वाढलो.
चांगलं वांग राहील.
नाही, बसून काय पाहिजे होय? चांगलं बघायचं, काय बोलायचं नाही घरात, बसून खायचं. हा निर्लज्ज.
तू बसून खायला पाहिजे, आराम करत.
ते सांगाले म्हणजे चांगलं होय.
हा.
काय करायचं बसून मला आवडत नाही. हातपाय चालतात तोड करायचं.
विश्रांती घ्यायचं. ते हात पायावर व्यायाम करायला वापर.
व्यायाम करते काय बाबा?
काय करते?
बाबा 5 वाजल्यापासून बसून होता. त्या मिशनवर बसतोय, त्या ह्याच्यावर बसतोय, सायकलिंग करतोय आणि काय करायचं? आणि दिवसभर काय कमी असतो व्यायाम?
एक काम कर, आता दुकानात पाच फेऱ्या मार.
पण ठीक आहे.
भरलं पण पोरग्या संग जेवताना किती समाधान आहे.
नाही. काय करणार सांग.
माझ्या बायकोच्या हातात चवच आहे का?
त्याचा चालते की वाट बघून, वाट बघून, वाट बघून.
हम्म?
मला म्हणते संध्याकाळ ठेवा मला झुणका, मी खाणार आहे.
हा.
म्हणजे संध्याकाळी कसं आताच घेऊन आणतो बाबा.
ते सांगितले म्हणजे आता पिंकी आलती ना दुपारी जेवायला घरला.
मग तिला देतो रे बाबा. काय बोलतोस तू? का नाही संशय बघत माझा आता नाही. हा?
त्याच्यामुळे तिला वाटलं असेल.
होय, होय, चल. मी माझं मन असलं आहे, मी सगळ्यांनी देऊन खाते.
ते पण तिला एकीला द्यायला नको. हा, द्यायला पाहिजे.
लक्षात.
सगळ्यांना द्यायला पाहिजे.
सकाळी सकाळची बाजार ते फोकस ते विचारायची माझी.
काय म्हणतो ते?
खरंच पप्पा शर्ट गेला, हे गेलं, ते गेलं, तुझी बायको म्हणतो काय?
पाहिजे नाही, नको बस. तुला पाहिजे संपले की.
मला एकच जाईल नाही पाणी
काय ते?
मीठ लावून नाही, मी चटणी लावून भात कोण म्हणलं, कोण जिंका पाहिजे ते का ना जेवायला.
ए जान्हवी,
ते खाते.
तुला पाणी आणून देते. आणि म्हणणार जगाला समोर पाणी चकोला, आईला पाणी विचारला बी नाही त्याने वरचं डोक्यावर पाण्याची बॉटल घे बा. संपले हे पिल्या.
ए, घे, घे.
ते राहू दे, तोंडाला.
त्याला म्हणजे तिकीट म्हणून देतो. ओढ लागतं.
चांगला आहे, तुला कुठून आणले? बायकोन आणले काय?
मी पैसे दिले येताना आणलोय का गप?
पैसे ना वगैरे.
प्रत्येक गोष्ट बायको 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 माझीच पिंडी आणून माहिती आहे काय सांगतोय मला. गोरी. लहान मीठ मीठ आलं नाही ना, मीठ चटणी लावून आणता.
दगड आहे.
पावणे. ए, चटणी लावून आणता, म्हणून मला
जानूबाई. जेवलेला आहे.
अंबानी के हाथ से हाथ.